नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर झालं असं, छान मस्तपैकी ना कपडे झाले होते माझे वॉशिंग मशीनचे, तर ते कपडे ना सुकत घालायला टाकले आणि त्यानंतर म्हटलं चला आपण कपड्यांच्या घड्या मारू. तर स्पर्शूंनी आणि मी दोघींनी मिळून आम्ही मस्तपैकी ना कपड्यांच्या घड्या मारल्या आणि माझी स्पर्शू आहे ना त्या कपड्यांच्या घड्या घेऊन ना पुढे आली. तर म्हटलं चला आता हे कपडे आपण मस्तपैकी ना कपाटामध्ये अरेंज करू. तर कपाटामध्ये अरेंज करायला गेली तर बघितलं माझं कपाट थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं होतं. म्हणजे घड्या ॲज it is तशाच होतात, पण काय होतं कधी कधी आपण खालचा टॉप काढायला गेलो किंवा पॅन्ट काढायला गेलो तर मग काय होतं वरची घडी ना उस्तरून जाते आणि त्याच्यामुळे मग काय होतं सगळं आहे ना थोडीशी जे आपण प्रॉपर जे अरेंज केलेलं असतं ना तर ते विस्कळून जातं. म्हटलं घड्या तर मारलेल्या आहेत ना, आपल्याला फक्त प्रॉपर ऑर्गनाईज करायचं आहे. मग काय केलं, घड्या तशाच ठेवल्या आणि तसेच तसेच कपडे आहेत ना ते उचलून मी बेडवर ठेवले आणि त्यानंतर मग म्हटलं आता आपण आहे ना व्यवस्थित त्याला पुन्हा एकदा रचून देऊ. काय होतं कधी आपण जर असं थोड्या थोड्या दिवसांनी ना कपाटाला जर असा हात लावला किंवा ते कपडे जर व्यवस्थित रचत राहिलो ना तर मग ते कपडे ना खूप जास्त अस्ताव्यस्त होत नाही, त्याच्या घड्या वगैरे ना खूप लवकर मोडल्या जात नाही किंवा मग आपल्याला खूप तासन तास ना त्या कपड्यांच्या घड्या मारण्याची गरज पडत नाही. त्यासाठी ना असा अधूनमधून का होईना जेव्हा कधी आपण कपडे ना धुवून झाल्यानंतर त्याच्या घड्या वगैरे मारतो आणि मग ते कपाटात ठेवायला येतो ना, थोडं आपल्याला अस्ताव्यस्त वाटलं की लगेचच ते कपडे आपण जर प्रॉपरली ऑर्गनाईज जर केले ना तर नक्कीच ते जे कपाट आहे ना ते खूप दिवस ॲज it is तसंच राहतं. बघा घड्या मारलेल्या होत्या त्याच्यामुळे काम खूप सोपं झालं. तर ते जे माझे पेटीकोट वगैरे होते, त्यानंतर टॉप्स होते आणि पॅन्ट्स ज्या होत्या ना तर त्या ना खालीवर होऊन गेलेल्या होत्या आणि पॅन्ट्स टॉपच्या लाईनमध्ये गेले होते, काही टॉप्स पॅन्टच्या लाईनमध्ये गेलेले होते. तर त्याला फक्त मी ना प्रॉपरली ऑर्गनाईज केलं, हात मारला थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही. एक तर कपाट ना एकदम छान असं सुटसुटीत दिसायला आहे ना खूप सारी मदत झाली. असं आहे ना मधल्या वेळेमध्ये आपण थोडंसं कामाचं नियोजन केलंच पाहिजे. काय होतं माहिती आहे का, खूप दिवसांनी आता राहू दे, आपण आता नंतर करू आणि असं करत गेलं ना मग ते काम तसंच मागे राहतं आणि मग आहे ना अजून पसारा वाढत चालतो, हे तितकंच खरं. आणि एकाच वेळी जर आपण ठरवलं ना की खूप सारं काम करायचं तर एका वेळी सगळं घर स्वच्छ करणं अजिबातही शक्य नसतं. त्यामुळे आपण थकतो हे तर खरंच, पण कामही आपलं व्यवस्थित मनासारखं होत नाही. त्यामुळे थोडं थोडं करून जेव्हा आपण कामं आटोपतो ना तर त्यावेळेस ना कामंसुद्धा अगदी व्यवस्थित होतात, आपल्या मनासारखी होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायमस्वरूपी आपलं घर नीटनेटकं आणि ऑर्गनाईज राहायला खूप सारी मदत होते. आता मी सुद्धा ना तेच करत असते. घरामध्ये ना रोज थोडं थोडं एक एक कोपरा म्हणा किंवा एखादा कपाटाचा कप्पा म्हणा किंवा थोडीशी काहीतरी साफसफाई म्हणा नेहमी करत असते. त्यामुळे ना काय होतं, घर आपलं आहे ना नेहमी ऑर्गनाईज राहायला खूप सारी मदत होते. बघा, तुमच्याशी बोलता बोलता कपाट इतकं छान ऑर्गनाईज होऊन गेलं आणि जिथल्या तिथं नीटनेटकं दिसायला सुद्धा खूप सारी मदत झाली. मग म्हटलं चला आता आहे ना आपण माझ्याजवळ ना मी त्या दिवशी लसूण आणलेला होता, तर तो लसूण ना थोडासा ओलसर मला वाटत होता, म्हटलं त्याला ना ऊन दाखवावं. तर लसणाच्या बाबतीमध्ये ना माझ्या मते मागच्या वेळेससुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं की लसूण जर खूप जास्त दिवस टिकून राहावा, तो कुजून नको जायला किंवा असा तो एकदम खराब होऊन जातो ना, तर तो होऊ नये यासाठी त्याला आहे ना कायमस्वरूपी जर ऊन दाखवलं आणि मग आपण बल्कमध्ये जरी लसूण घेतला ना तरी पण तो लसूणच्या ज्या पाकळ्या असतात ना त्या नासत नाही किंवा खराब होत नाही किंवा अशा कुचक्या वगैरे होत नाही. त्यासाठी त्याला कायमस्वरूपी ऊन दाखवत राहायचं. आणि सेम कांद्यांच्या बाबतीत पण आहे, कांदे खराब होऊ नये म्हणून त्याला जर आपण थोडं थोडं रोज जरी ऊन दाखवत राहील
तर कांद्यांना आहे ना कीड वगैरे लागत नाही.
नाही. कारण लास्ट टाईम ना मला खूप छान अनुभव आला, बाहेरच कांदे मी वाळत घातलेले, त्याच्यामुळे त्याला ऊन आणि हवा इतकी मोकळी भेटते ना, तर अजिबात एकही कांदा लास्ट टाईम सडलेला नव्हता. मग त्यानंतर मग मी आलेली आहे छान मस्तपैकी डायनिंग टेबलकडे. तर डायनिंग टेबलचं तर असं असतं, त्याला रोजच क्लीन करावं लागतं, एकही दिवस असा जात नाही की डायनिंग टेबलला क्लीन केलं नाही. कारण आहे ना धूळ पटकन आहे ना डायनिंग टेबलवर येते, कारण डोअर खूप जवळ आहे, त्याच्यामुळे ना बाहेरची धूळ पटकन त्या डायनिंग टेबलवर बसते. आणि मग जेवायला बसायच्या वेळेस मग आपल्याला वाटतं की अरे देवा, याच्यावर ना धूळ साचलेली आहे, मग बसावंसं वाटत नाही. त्यामुळे रोजच न चुकता हा डायनिंग टेबल आपल्याला क्लीन करावाच लागतो. फक्त एवढंच असतं की मी जेव्हा खूप जास्त ती काच मला डल दिसायला लागते ना, तेव्हा ते मॅग्नेटिक विंडो ग्लास क्लीनर आहे ना, त्याने मी क्लीन करून घेते. तर ही जी ग्लास आहे ना खूप छान आणि क्लीन निघायला मदत होत असते. तर चला म्हटलं आहे ना आता आपण घर झाडून घेऊ. छोटी मोठी जी काही साफसफाई होती ना धूळ झटकायची ती माझी झालेली होती, पण मग अचानक लक्ष गेलं, मग म्हटलं चला थोडीशी ना जाळं वगैरे झालेलं होतं. आपण ना असं 2 आठवड्यातून 3 आठवड्यातून मिळून ना घराची साफसफाई केलीच पाहिजे. थोडं थोडं का होईना करत राहिलं ना तर घर आपलं ना अपडेट राहायला मदत होती. आणि घरामध्ये ना जाळे राहणं तर अजिबातही चांगलं नाही. म्हणजे अचानक जर आपल्या घरामध्ये कोणी जर पाहुणे आलं आणि त्यांनी जर असं जाळे वगैरे बघितलं तर आपलंच एकदम डाऊन इम्प्रेशन होतं. आता म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घराला जाळं नको किंवा घर एकदम स्वच्छ पाहिजे, घरामध्ये अशी धूळधाळ वगैरे नको, ही गोष्ट जरी खरी असली पण शेवटी गृहिणी म्हणून आपल्या मनाला सुद्धा ती गोष्ट खरंच पटत नाही बरं का, की घरामध्ये जाळं वगैरे आहे, आपल्यालाच आपली लाज वाटल्यासारखी होते. त्यामुळे अधूनमधून ना आपण जसं घराला झाडू मारतो ना तेव्हा एखादी नजर वरती आपण मारली आणि आपल्याला कुठे जर जाळं वगैरे जर दिसलं ना तर पटकन झाडूचा तोच हात जर आपण भिंतीवरून फिरवला ना तर सगळी जाळी निघून येतात, हे तितकंच खरं. आणि ना घरामध्ये खरंच जाळे असू नये हेही तितकंच खरं, कारण ना त्याच्यामुळे घर पण खूप असं डल दिसायला लागतं आणि आपल्याला पण आहे ना एकदम असं अस्वच्छ किंवा एकदम असं म्हणतो ना आपण मूड ऑफ झाल्यासारखं वाटतो त्या घरामध्ये. तर चला घर ना झाडून घेतलं मी, घाण सगळी जमा केली आणि आता म्हटलं ती घाण भरूनच घ्यायची, सगळा जो कचरा आहे तो भरूनच घ्यायचा. तेवढ्यात नजर पुन्हा माझी फॅनकडे गेली. आता उन्हाळा आहे तर खूप सारी धूळ आपल्या घरामध्ये जमा होते. मग मी काय केलं, माझ्याजवळ ना एकात एक अशा 3 चेअर्स ठेवलेल्या आहेत प्लास्टिकच्या, की ज्या मी ना बाल्कनीत ठेवलेल्या आहे, कदाचित तुम्ही बघितल्या पण असेल. तर त्या चेअर ना मी घरामध्ये घेतल्या आणि म्हटलं एकदा आहे ना आपण ह्या चेअरवर आहे ना चढून आणि मग फॅन आहे ना छान पुसण्याचा प्रयत्न करू. बघितलं तर माझा हात पोहोचला आणि मला खूप आनंद झाला. मग म्हटलं चला आता हा फॅनही आपण छान स्वच्छ करू, कारण तुम्हाला दाखवायचंच राहिलं की फॅनवर एवढी धूळ जमा झालेली होती की बस कधी, आणि माझा हात पुरत नाही. त्यामुळे ते म्हणजे मी अजून ट्रायच केलेलं नव्हतं की ह्या चेअरवर उभं राहिलं तर माझा हात पुरेल की नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं मला आनंद याचा झाला की माझा हात तिथे पोहोचला, म्हणजे मी उंच आहे. कारण किट्टूचे बाबा मला नेहमी म्हणत असतात, जिथे माझा हात पुरला नाही की ते मला म्हणतात तू आहे ना माझ्यापेक्षा बुट्टी खूप. तर तसं अजिबातही नाही आहे, माझा हात पोहोचला. मग मी काय केलं, पटकन गेली, डिशवॉश लिक्विड घेतलं, थोडासा सोडा घेतला, मिक्स केला पटकन. त्यामध्ये ना एक माझ्याजवळ छोटासा टॉवेल होता, तो डीप केला आणि ना छान मस्तपैकी हा फॅन आहे ना पुसून काढला. तर पुसल्यानंतर ना वेगळीच म्हणजे हॉलला एक वेगळाच लूक आला. हॉल पण एकदम सुंदर असा छान दिसायला मदत झाली. काय होतं, आपण असं घरामध्ये थोडी जरी स्वच्छता केली ना, तो कोपरा म्हणा, तो रूम म्हणा, अगदी सुंदर दिसायला मदत होते, हे तितकंच खरं. त्यामुळे थोडं थोडं करून आपण रोज रोज जर स्वच्छता केली ना तर कायमस्वरूपी आपलं घर नीटनेटकं टापटीप दिसायला खूप सारी मदत होते, हो की नाही? खरं सांगा बघा. ओलं करून पुसल्यामुळे ना जास्त आहे ना खाली घाण पण नाही झाली किंवा कचरा पण किंवा धुळीचे जे काही बारीक बारीक वळकुट्या असतात ना त्या पण जास्त जमा नाही झाल्या. अगदी थोडीशी घाण जमा झालेली होती, ती मस्तपैकी मी झाडूने झाडून घेतली आणि सुपामध्ये भरून आणि ती डस्टबिनमध्ये टाकलेली आहे. तर फॅनचं आहे ना पाते पुसताना आहे ना अगदी त्याचे जे ब्लेड असतात ना त्या ब्लेडलाच डिरेक्टली कपडा लावला ना की बरोबर सगळी धूळ त्या कपड्यामध्ये येऊन जाते आणि जास्त आहे ना पसारा आपल्याला खाली दिसत नाही आणि फॅनही अलगद स्वच्छ होऊन जातो. खरं सांगू का, बऱ्याच वेळा अशी काही कामं असतात ना की ज्याचा आपण विचार केला नाही की ती फार पटकन होत असतात आणि कधी कधी ना प्रॉपर कामांचं नियोजन करून सुद्धा ती कामं वेळेवर होत नाही, अशीच रेंगाळली जातात, असं सुद्धा होत असतं. बाकी काही असो, पण घर मात्र एकदम छान दिसायला लागलं बरं का. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला पटकन एक लाईक करा इथपर्यंत बघत आलाच आहात तर, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा बरं. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.